कसं बघताय?
याच्याकडे बघायची गरज नाही. याच्याकडे या राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणजे मुख्यमंत्री यांचं वारंवार वक्तव्य येत आहे, कोणालाही सोडणार नाही. पण मुख्य आरोपीला त्यांनी सोडलंय आणि मुख्य आरोपीला सोडून सगळ्यांना त्यांनी मोक्का लावला. भारतीय जनता पक्षाची राज्य करण्याची ही पद्धत आहे. मुख्य आका आपल्या पक्षात कायम ठेवायचा आणि त्याच्या खालचे जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करायची. बीड जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये जे घडलंय ते अत्यंत धक्कादायक आहे. आज त्याच्यावर सामनामध्ये मी स्वतः भाष्य केलेलं आहे आणि आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा होती की ते न्याय करतील, कारण वारंवार ते न्याय आणि सत्य याची भाषा करतात, कोणालाही सोडणार नाही, खपवून घेणार नाही वगैरे वगैरे वगैरे. पण त्याने खपवून घेतल्यावर अनेक लोक गुन्हेगार आणि भ्रष्टाचारी त्यांच्या बाजूलाच बसलेले आहेत. खपवून घेतलेले, असे खपवून घेणार नाही, खपवून घेतलेले लोक त्यांच्या पक्षात, त्यांच्या सत्तेत, आणि वाल्मिकी कराड पण त्यांच्याच पक्षाचा आहे, त्याच्यामुळे त्यांनी खपवून घेतलेलं आहे. आणि जे लहान मासे आहेत ते कापलेले आहेत, मोठा मासा जाळ्याबाहेर ठेवलाय, तो आता येईल 15 एक दिवसात बाहेर येईल. साधा खंडणीचा गुन्हा आहे त्याच्यावर टाकलेला, बाकी काय आहे? कोण कोणाला वाचवत आहे? आणि हे राज्य म्हणजे माफियांचं राज्य कसं झालंय? शिकागोमध्ये अशा प्रकारचं राज्य एकेकाळी चालत होतं की राज्यकर्ताच माफियांचा समर्थक होता, राज्यकर्ताच माफियांना मदत करत होता.